नमस्कार. 13व्या अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी थोडंसं मागील म्हणजे 12व्या अध्यायात भक्तियोगाचे महत्त्व विशद केले होते. भगवंताचे समग्र ज्ञान म्हणजे ज्ञानयोग. ज्ञान व भक्ती एकत्र येतात तेव्हाच परमेश्वर प्राप्ती होते. सामान्य माणसे आपापल्या मतीप्रमाणे व कुवतीनुसार भक्ती नेहमीच करत राहतात. 12व्या अध्यायात अनेक प्रकारच्या साधनांसह भगवत भक्तीचे वर्णन केले आहे. तसेच भक्तांची लक्षणे सांगून कोणता भक्त भगवंताला प्रिय असतो ते सुद्धा सांगितले आहे. तसेच भक्ती व ज्ञानाची तुलना करून भक्ती कशी श्रेष्ठ हे भक्ती हे साधन कसे श्रेष्ठ आहे तेही सांगितले आहे, कारण ते सहज आणि सुलभ आहे. भगवंताचे प्राप्तीसाठी भक्तीबरोबरच ज्ञानही महत्त्वाचे आहे. पण ज्ञान म्हणजे नेमके काय, ते कसे प्राप्त करावे, त्याची लक्षणे कोणती इत्यादी गोष्टी आपल्यासारख्यांना आकलन होत नाहीत. यासाठीच <clears throat> ज्ञानदेवांनी सोपा उपाय पुढील ओवीत सांगितला आहे. ज्ञानदेव म्हणतात, परी ते करीती ऐसे अभिमानू दवडुनी देशे, एकाची विश्वासे ऐकती बोला. म्हणजेच ज्ञान प्राप्त झालेल्या ज्ञानी भक्तांच्या किंवा संतांच्या पायाशी बसून त्यांना शरण जाऊन त्यांचे शब्दावर विश्वास ठेवून आचरण केल्यास आपल्याला ज्ञान प्राप्त होते. या अध्यायात भगवत भाव प्राप्त होण्यासाठी, भक्त होण्यासाठी क्षेत्र क्षेत्रज्ञाचे वर्णन केले आहे. तसेच प्रकृती पुरुषाचेही विश्लेषण करून आत्मानुभव प्राप्त करून घेण्यास सांगितले आहे. आत्मानुभवाच्या पातळीवरूनच भगवंताचा अनन्य भक्त होता येते. भारतीय समाजाने निर्माण केलेले तत्त्वज्ञान ऋषींचे तपातून व अनुभूतीतून प्रगट झालेले आहे. यामध्ये कोणी एक व्यक्ती नाही, तर ते अनेकांचे प्रयत्नातून साकार झालेले आहे. आणि या अनुभूतीला साकार करणारी पूर्णत्वाची सुंदर ईश्वर मूर्ती निर्माण झाली. ती तपोजनित आहे. यामध्ये समग्रता सामावलेली आहे. म्हणजेच ज्ञान व विज्ञान यासह आहे. जीवात्मा व परमात्मा यातील संबंध समजून घेण्याचे विषय नाहीत, तर ते अनुभव घेण्याचे विषय आहेत. म्हणूनच ज्ञानदेव श्रोत्यांना सांगतात की अनुभवावी हे कथा. या अध्यायात क्षेत्र क्षेत्रज्ञ योग सांगितला आहे. क्षेत्र म्हणजे शेत किंवा देह, क्षेत्रज्ञ म्हणजे या शेताला जाणणारा. शेत व शेती करणारा शेतकरी यांचा योग उत्तम रीतीने कसा होऊ शकेल याचा विचार येथे केला आहे. या शेतात काय पेरावे त्याची मशागत योग्य रीतीने करून मग चांगले पीक कसे येईल ते कसे प्राप्त करावे, त्याचे रक्षण कसे करावे, त्याची वाढ कशी करावी इत्यादीचा विचार सांगितलेला आहे. इथे आपण थांबूया.